काही अतरंगी पण अवली मित्र आपल्या आयुष्यात असायला हवे ना, ज्यांच्याबरोबर तुम्हाला तुमचं बालपण जगता येतं. अशाच वेड्या पण प्रेमळ, भन्नाट पण जीवाला जीव देणाऱ्या शाळकरी मित्रमैत्रिणींबरोबर दरवर्षी माझी एक सहल ठरलेली असते आणि ती म्हणजे फ्रेंडशिप डे सेलिब्रेशनच्या दिवशी. मैत्रीदिन साजरा करण्यासाठी खरं तर आम्ही सगळे एकत्र भेटतो. केवळ मैत्रीच्या नात्याने हा दिवस साजरा करतो. खूप धमाल, मजा, मस्ती करतो. विशेष म्हणजे परत लहान होतो. आणि याच दिवसाचा हा फ्रेंडशिप डे स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अर्थात हा व्हिडिओ घेण्यासाठी थोडा वेळ लागला आहे, पण माझी खात्री आहे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि यामध्ये तुम्ही खरंच खूप एन्जॉय कराल. शिवाय आम्ही जो रिसॉर्ट बुक केला होता त्याचे डिटेल्ससुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मिळतील, जो अप्रतिम होता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलवर मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन, भटकंती, विशेष रेसिपी आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ठरल्याप्रमाणे आम्ही वेस्टर्न लाईनचे चार मित्र दादर स्टेशनला भेटलो आणि नेमकाच प्रचंड पाऊस होता, त्यामुळे
निघालो आणि आज नेमका पाऊस आहे.
पण खूप मजा येणार आहे पावसात.
पावसात मजा आहे.
ट्रेनचे थोडे प्रॉब्लेम आहेत, पण ठीक आहे, होईल मॅनेज.
ठरवलेली वेळ, आज ट्रेन उशीर आहे, आम्ही वेळेत आहोत, आम्ही वेळेत आहोत.
ट्रेन उशिरा आहे, आम्ही टाइम.
तर ठरल्याप्रमाणे आम्ही मित्र जिथे जिथे आहोत तिथे आम्ही सगळे वेळेत नेरळ स्टेशनला अगदी वेळेमध्ये पोचलो आणि इथून आता आम्हाला रिसॉर्टला जायचं होतं. तर बरीच दाटीवाटी करून आम्ही सगळे एकत्र रिसॉर्टला निघालो. नेरळ स्टेशनवरून तुम्हाला ऑटोरिक्षासुद्धा मिळते रिसॉर्टला पोचण्यासाठी. पर सीटप्रमाणे हा हिशोब असतो किंवा अशी ओमनीसुद्धा तुम्ही करू शकता, ट्रॅक्स करू शकता. पर सीटप्रमाणे याचा हिशोब असतो, त्यामुळे ते रिझनेबलच असतं. पर्सनल व्हेकलसुद्धा तुम्ही घेऊन येऊ शकता. तर येस, आम्ही इथे रिसॉर्टवरती पोचलो. या रिसॉर्टचं नाव forest escape resort असं आहे. नेरळ स्टेशनपासून 15 मिनटाच्या अंतरावरती हे आहे आणि इथे शेअर ऑटोने वगैरे तुम्ही सहज जाऊ शकता. पाऊस त्या दिवशी खरंच पडत होता, त्यामुळे अर्थात या वातावरणामध्ये फिरणं खरंच खूप छान वाटत होतं आणि आजूबाजूला इतकं निसर्गरम्य वातावरण होतं की प्रश्नच नाही. हा दिवस आमचा इतका सुंदर गेला, खरंच मजा आली. तर आल्या आल्या आमच्यासाठी गरमागरम नाश्ता इथे तयारच होता, पोहे आणि वडापाव. आणि खरंच याची टेस्ट खरंच खूप छान होती, कारण प्रचंड भूक लागलेली, आम्ही संध्याकाळचा वेळ घेतलेला होता, त्यामुळे आधी पेटपूजा करणं गरजेचं होतं. दुपारी निघालेलो होतो, त्यामुळे भरपेट नाश्ता करून आम्ही पुढची मजा करण्यासाठी सज्ज झालो. इथे माझे हे काही मित्र.
हाय शशी.
हाय स्नेहा.
अल्पेश. हाय सुशांत.
हाय, कशी आहेस?
मस्त.
इथे छोटे छोटे विलास बांधलेले आहेत. तुम्ही हवी तशी तुमच्याकडे जितकी माणसं आहेत तसं तुम्ही बुक करू शकता. आम्ही आयत्या वेळी बुक केलं. ही आमची मुलींची रूम होती, जी फॅमिली रूम होती, पण आम्ही 5 जणी होतो, एकदम व्यवस्थित इथे सेट झालो. आणि इथे हव्या तर तुम्हाला गाद्या वगैरे मिळू शकतात. वॉशरूम क्लीन होते, त्यामुळे खरंच बरं वाटलं इकडे राहताना. तर संध्याकाळची वेळ, मस्तपैकी गारवा हवेमध्ये आणि थोडा रिमझिमणारा पाऊस, अशा वातावरणामध्ये इथे फिरणं बागडणं खरंच हे खूप छान वाटत होतं. मस्त लॉन होता, किती फोटो काढू असं झालेलं आम्हा मुलींचं. आणि रील्स करना तो बनता है, त्यामुळे आम्ही मस्त तयार होऊन नट्टाफट्टा करून आम्ही ते रील्स करायला आलो.
करा जरा मला नवीन नवीन मेंबर विनया, रुपाली, मृणाल, विभू अँड समू.
ए हाय करा. हाय हाय हाय.
हे प्रत्येक ग्रुपमध्ये एक कोणतरी अतरंगी असतं, तसं आमच्या ग्रुपमधली अतरंगी आहे.
समू.
आमच्या ग्रुपमधली ही समूह जी आम्हाला डायरेक्शन देत होती आणि आम्ही ते बऱ्याच रील्स शूट केल्या. अर्थात प्रत्येकाला नाचायला येतं वगैरे अशातला भाग नाही, पण हे करत असताना ना फार धमाल आणि मजा मस्ती आली. बरेच वेळा चुकलं जातं, त्यामध्ये काहीतरी काय काय गोंधळ होतो आणि ह्या मस्करीमध्ये सुद्धा एक वेगळा आनंद असतो नाही का. इथे आमचे काही मित्र उशिरा आले जे कंप्लेंट करत होते की तुम्ही आम्हाला नीट रस्ता सांगितला नाही.
अरे रे रे रे.
तर यानंतर सगळीकडे स्विमिंग पूलमध्ये, खरं इतक्या गारव्यामध्ये इतक्या थंड पाण्यामध्ये डान्स करणं आणि स्विमिंग पूलमध्ये खरंच माझ्या जीवावर आलेलं. पण म्हणतात ना, आपले मित्रमंडळी म्हटल्यानंतर आपण सगळ्याच गोष्टी विसरतो. मला सर्दी होणार आहे, मला ताप येणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी डोक्यातून निघून जातात. आणि नंतर आम्ही मस्त रेन डान्स एन्जॉय केला आणि प्रचंड नंतर भूक लागली ह्या सगळ्या गोष्टीनंतर.
सो आम्ही इथे रेडी झालेलो आहोत आणि आमचं या वर्षीचं हे फ्रेंडशिप डेचं हे टी शर्ट, आमचा टी शर्ट आहे. दरवर्षीची आमची काही आठवण असते. आणि यावेळेस विशेष म्हणजे इकडे आमच्या ग्रुपमधल्या सगळ्या फ्रेंड्सची नावं आहेत. सो हे विशेष आहे. आणि हे आम्हाला सरप्राईज होतं जे आम्हाला माहीत नव्हतं. आणि आमच्यातल्या काही काही अशा आमच्या जवळच्या फ्रेंड्सनी आम्हाला हे सरप्राईज दिलेलं आहे. पण एक सरप्राईज बाकी आहे, अशीच आता उत्सुकता मला लागलेली आहे.
चला बघू काय.
खरं तर वर्षातून आमची नाही एकच ट्रिप असते ज्या दिवशी आम्ही सगळेजण आपापले प्रॉब्लेम्स, टेन्शन्स बाजूला ठेवून एकत्र येतो आणि कुठेतरी परत त्या शाळेच्या दिवसांमध्ये हरवून जातो. आमच्या ग्रुपमधल्या या मुलांचं वैशिष्ट्य आहे की सगळी अरेंजमेंट्स हेच करतात. अर्थात आता हे चिकन आणि पनीर मॅरिनेट माझ्या एका मैत्रिणीने, मृणालने करून आणलं, पण याच्यासाठी जी मेहनत लागते ती हेच करतात. मला खरंच कधी कधी आश्चर्य वाटतं काय पेशन्स आहे यांच्यामध्ये, कारण एवढ्या गारव्यामध्ये कोळसे पेटवणं हा खरंच मोठा टास्क असतो. मला खरं सांगू, मला आयतं जेवायला आवडतं आणि या दिवशी मी हे एन्जॉय करते. <laughs> त्यामुळे खरंच धमाल येते या ट्रिपसाठी मला. तर रात्री आम्ही व्हेज जेवण मी घेतलं होतं आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तशी ऑर्डर देऊ शकता. खरंच जेवण छान होतं, भेंडीची भाजी खरंच मस्त होती. तर गप्पा गोष्टी करत आम्ही हा रात्रीचा डिनर एकत्र घेतला. खरंच खूप खूप बरं वाटलं. आणि अर्थात आमचा हा नियम आहे की आम्ही रात्री झोपतच नाही, त्यामुळे हौजी खेळलो, खूप गप्पा गोष्टी केल्या आणि ही रात्र मस्त घालवली. तर रात्री 2-3 तासाची विश्रांती घेऊन आम्ही परत सज्ज झालो परत धमाल मस्ती करायला. आम्ही संध्याकाळी खरं निघणार होतो, त्यामुळे आता स्विमिंग पूलमध्ये जायचं होतं. त्याआधी पेटपूजा केली, मिसळ आणि बुर्जी पाव असा नाश्ता होता आणि जो छान होता.
कसं वाटतंय सगळ्यांना?
मस्त, छान, खूप छान मजा येते.
हे ब्लॉग मध्ये टाकणार आहे मी, आम्ही आणि सांभाळून शब्द वापर. हा बोल.
हाय एव्हरीवन, आज आम्ही फॉरेस्ट एस्केप रिसॉर्टला आलोय. आमच्या शाळेतली आम्ही जी मित्रमंडळी जमा झालो एक 20-25 जण, खूप एन्जॉय करतोय. खूप छान ॲटमॉस्फिअर आहे, खूप छान आहे इथलं सगळं लॉन, स्विमिंग पूल आणि सगळ्यांनी या एन्जॉय बाय.
आणि आता टी शर्ट बघा.
आणि हा आम्ही खास मैत्री दिनाच्या निमित्त हे मैत्रीचे टी शर्ट छापलेत आणि सगळे या टी शर्टमध्ये आम्ही एन्जॉय करतोय. Bye bye.
तर इथे आमची फोटो सेशनसाठी बऱ्यापैकी कसरत चालू होती. तर हा आहे आमचा यावर्षीचा मैत्री दिनाचा केक. जो टी शर्टवर लोगो होता तोच इथे आहे, कारण इथे सगळ्यांची नावं आहेत. आणि अर्थात यातलं एक नाव आम्ही खरंच मिस करतो, तो म्हणजे रमाकांत. रमाकांत आमचा एक मित्र जो शरीराने आमच्यामध्ये नाही आहे पण मनाने मात्र नक्की आहे. तुला खूप मिस करतो रमाकांत, तू आहेस आमच्यासोबत.
दिनाच्या निमित्ताने आम्ही भेटतोच. तर हा आमचा यावर्षीचा केक आहे. ज्याने हा डिझाईन केली त्याला मनापासून आभार, कारण याच्यामध्ये आमची सगळ्यांची नावं आहेत. आता प्रॉब्लेम हा आहे की केक मधली नावं दिसत नाहीयेत, काय करायचं?
केक थोडं लहान.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, साई संस्था गणेश विद्यालय 2002च्या बॅचचे आम्ही सगळे विद्यार्थी.
2000ची बॅच, 2002 नाही.
पहिलाच चुकला. नमस्कार, आज आम्ही मैत्रिणीच्या निमित्त सगळे मस्तीखोर मित्र भेटलेलो आहेत. तुम्ही बघू शकता हे सगळे मस्तीखोर आहेत. तुम्ही जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघत असाल की ह्यांचे चेहरे खूप साधे भोळे आहेत, पण हे साधे भोळे बिलकुल नाहीयेत.
नाहीये.
ते इतके आगाऊ आणि मस्ती करत, त्यामुळे मैत्रिणीनिमित्त एकत्र येतात आणि एक केक कापण्यासाठी एवढ्या जणांची झुंबड उडालेली असते. आता बघूया का होतंय.
केक एवढूच आहे, माणसं एवढी आहे.
केवढे केवढे एवढी. वर्षातला हा एक दिवस असतो की ज्या दिवशी आम्ही सगळेजण भेटतो आणि मला वाटतं ना, मित्र म्हटल्यानंतर लहानपणीचे मित्र जास्त क्लोज असतात, कारण आपण एकमेकांना <laughs> मोठे होत असताना पाहत असतो, एकमेकांचे स्वभाव माहिती असतात आणि या अर्थाने नाही
कोण शेंबडे ते पण माहिती असतं.
पण स्वभाव माहिती असतात त्यांचे.
उदाहरण उदाहरण.
जसं मी मगाशी म्हटलं की आम्ही लहान झालो तसं झोपाळ्यावर बसलो, घसरगुंडीवर बसलो आणि मज्जा मज्जा केली. आता इथे सो यानंतर आम्ही गेलो स्विमिंग पूलमध्ये आणि खरंच खूप मजा केली. आणि जर तुम्ही मित्रमैत्रिणींबरोबर स्विमिंग पूलमध्ये धमाल मस्ती करताय आणि निशाणा तुला दिसला ना या गाण्यावरती जर तुम्ही रील्स करत नाही तर तुम्ही friends कसले. तर आम्ही पण केलेले आहेत, नाचरे मोरावरती केलेले आहेत. ते या रील्स तुम्ही या अकाउंटवरती बघू शकता, तुम्ही पण एन्जॉय कराल. सो परत आम्ही फ्रेश होऊन आलो इथे मस्त फोटो सेशन करायला. खरं तर मन भरत नव्हतं आणि फार धमाल मस्ती करत आम्ही बरेच फोटो काढले. तर दुपारसाठी मी नॉनव्हेज घेतलं होतं, तांदळाची भाकरी, चिकन रस्सा. हे पण जेवण मस्त होतं. खरं अंगावर आलेलं, पण निघायची वेळ झालेली ना, असं वाटत होतं अजून काहीतरी रील्स करता येईल का. तर हा आमचा टाईमपास आणि ही कसरत करत होतो आम्ही या रील्ससाठी, ज्याच्यामध्ये फार धमाल आली.
बरोबर डोक्यावर डोकं ठेवा पिला आणि विभूती बरोबर डोक्यावर डोकं ऍडजस्ट करायला नाही मिळणार. जा.
आणि शेवटच्या क्षणापर्यंत असे प्रयत्न करत होतो की अजून काही आठवणी गोळा करता येतील का. तर हा दिवस खरंच आमचा छान गेला.
बस.
Got it.
Last pic of the day.
तर मंडळी, तुमच्या आयुष्यात असे वेडे पण गोड स्वभावाचे, मनाचे असे मित्र आहेत का? मला नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि असंच आम्ही नेक्स्ट टाईम कुठल्या रिसॉर्टला जाऊ शकतो याबद्दल तुमचं मत कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.